नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली पाचशे तेरा क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. जास्तीत दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार त्र्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी या ठिकाणी आवक आलेली वीस क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल, चार हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली एक हजार पाच क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली एकोणीसशे वीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली बावीस हजार चारशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये.